असं अशा पद्धतीने तुम्हाला हे बघा कपडा वगैरे येईल वहिनी, अशा पद्धतीचं बघा. हे 35 रुपयाला साडी येणार आहे. त्यात कलर वगैरे येतील त्या पद्धतीचं. हे मात्र 35 rupees.
Hello guys, welcome to my new vlog on my YouTube channel. तर गाईज, लवकर तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण आजच्या व्लॉगमध्ये खूप काही मजा मस्ती येणार आहे. कारण आज मी बायकोला घेऊन चाललो साऱ्या आणायला. साऱ्या आणायला घेऊन चाललो म्हणजे तुम्ही समजून जा मला किती एनर्जी खावायला लागेल नाही घ्यावं लागेल का. त्यांना एक साडी घ्यावाला 2-2 तास, 4-4 तास. आता किती साड्या घेते त्यावर डिपेंड आहे, असू दे. तर चला जाऊया. तर लवकर तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि आता चालू आपण भिवंडीला, चला जाऊया. तर गाईज, देवपूजा झालेली आहे. आता दुधाची वाट बघते, कारण कॉफी पिवायला लागेल. दूधवाला अजून आला नाही बहुतेक. ना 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 ना. आला नाही दूधवाला. दुधाची पिशवी बघ काय मोरकाच आहे दूधवाला. ए बायको, दूध पिशवी आली. मिक्सरला काय बनवलंय बघ गुड्डीने, अंड्याची भुर्जी आणि अंडी. खाणार अंडी आता मस्तपैकी. मेरा यकीन की बेल्ट आहे, धुतला घालेल मस्त. ही चप्पल सुकली बघ, चप्पलाची अवस्था बघ काय, पांढरी होती ती पिवली झाली चप्पल. ही कवर पण.
गाईज, निघता निघता हे बघा, अंडी खातोय आणि दोन केली खातोय. कारण का तर आपल्याला आता शूटला जायचं आहे भिवंडीला. साडी बघायची, बायकोला साड्या घ्यायच्या आहेत, त्या तिथे साड्या घ्यायला चालू. झाली तयारी? चला चला काय, डायरेक्ट निघूया आता कल्याण.
गाडी तरी कशी निघली?
गाडी निपली, त्याला करणार काय? बस चल, बाय बाय चिकू. इकडे बघ. चला निघूया. सोबत अंशू आहे, माझी बायको आहे आणि चिकू पण आहे. आणि आता आपण चाललो आहोत भिवंडीला डायरेक्ट साडीचे दुकान. तुम्हाला बघायला मिळेल साडीचं दुकान काय आहे आणि काय नाव आहे. चला जाऊया पहिल्या आधी. भरपूर वेळ गेला, आम्हाला तुमचा शॉपच मिळत नव्हता. म्हणजे एक प्रकारे दमलो आम्ही, इथून तिथून फेऱ्या मारतो पण एक्झॅक्ट ॲड्रेस शॉपचा मिळत नव्हता.
प्रॉपर आपण कल्याणवरनं वेस्टला कल्याण आलात ना तर कल्याण भिवंडी रोडवरती आपलं लँडमार्क आहे वेद हॉस्पिटल.
अच्छा,
आपलं शॉपचं आहे new textile market wholesale sari depot. आणि बरेच जर शॉपलाच नसेल तर आपल्या स्क्रीनवर नंबर दादा देणारच आहेत. आणि लँडमार्क प्रॉपर आपला आहे ते वेद हॉस्पिटल. म्हणजे जास्त वेळ न लावता मग आपण प्रॉपर कलेक्शनला सुरुवात करू. चला तर मग आपण कलेक्शन बघू. नमस्कार, new textile market wholesale sari डेपोमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर आजच्या ब्लॉगमध्ये आपल्याकडे 35 म्हणजे 35 रुपयापासून साडी आहे. ते पूर्ण कलेक्शन मी आज तुम्हाला कव्हर करणार आहे. चला तर जास्त वेळ न लावता आपण कलेक्शन दाखवायला सुरुवात करू. हे बघू शकता, असे अशा पद्धतीने तुम्हाला हे बघा कपडा वगैरे येईल वहिनी. अशा पद्धतीचं बघा, हे 35 रुपयाला साडी येणार आहे. त्यात कलर वगैरे येतील या पद्धतीचं. हे मात्र 35 रुपीज. ते बघू शकता, अशा टाईपचे कलर येतील. 35 रुपीजमध्ये कलर चार्ट वगैरे आहेत या पद्धतीचं. यानंतरचं कलेक्शन मी दाखवणार आहे, बघू शकता. हे बघा, हे फक्त 70 रुपये म्हणजे 70 रुपये मला मिळणार आहे तुम्हाला. रोज म्हणजे रोज घालायचे साड्या. हे कपडा बघा, हे असं एकदम सॉफ्ट कपडा येईल. हे फक्त 70 रुपीज. हे अशा पद्धती 70 रुपीजमध्ये कलर चार्ट पण येतील अशा पद्धतीचे. बघा, हे कलर चार्ट, अशा टाईपचे कलर चार्ट येतील. यानंतरचं कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला 99 म्हणजे 99 रुपयापासून साडी मिळणार आहे. या पद्धतीचे 99 रुपये साडी.
यातली कलर चार्ट येतील असं 99 रुपयामध्ये कलर चार्ट येतील. ॲक्च्युली मार्केटला बघायला गेलं तर 200-250 रुपये याची प्राईज आहे. आपल्याकडे 145 म्हणजे 145 रुपयाला यांना मिळणार आहे. हे सॉफ्ट मटेरियल, हे बघा, हे टर्की सिल्कमध्ये 145 रुपयाचे. यात बी कलर्स वगैरे येतील. हे बघा, या पद्धतीचे कलर चार्ट मिळतील या पद्धतीचं. यानंतर तर तुम्हाला मी जो आपल्या देण्याला साड्या असतात हे बघा, 199 199मध्ये मिळणार आहे तुम्हाला. हे कॉटनमध्ये याची कलर चार्ट बघा, अशा टाईपचे कलर चार्ट येणार आहे 199मध्ये. यातले पण कलर चार्ट पूर्ण मिळणार आहे तुम्हाला. यानंतर जर तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे हे सॉफ्टमध्ये डिजिटल प्रिंटमध्ये, हे बघा, हे 299मध्ये मिळणार आहे तुम्हाला सॉफ्ट सिल्कमध्ये. या पद्धतीचे कलर चार्ट येतील त्याचे. मटेरियल वगैरे बघा, मटेरियल पण सॉफ्ट मिळणार आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल. एखादा साडी खोलून बघायचं साडी खोलून पण मिळणार आहे तुम्हाला दाखवायला. हे बघा, हे सॉफ्ट सिल्कमध्ये या पद्धतीचं हे 299. यातली कलर चार्ट पण मिळतील, अशी कलर चार्ट पण आहे. यानंतर जर तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे कॉटन बेसमध्ये, हे अशी कॉटन सिल्कमध्ये, हे कॉटन सिल्क हे 300-350 रुपये मार्केट प्राईस आहे. आपल्याकडे फक्त आणि फक्त हे 230 म्हणजे 230 रुपयाला मिळणार आहे तुम्हाला. मटेरियल पण बघू शकता, सॉफ्ट मटेरियल आहे या पद्धतीचं. यानंतरचं बघू शकता असं लेकरा कपड्यामध्ये या पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे. हे बघा, या पद्धतीचं हे पण 200मध्ये मिळणार आहे तुम्हाला. जे ॲक्च्युली 350 450 रुपये मार्केट प्राईस आहे, आपल्याकडे फक्त 200मध्ये मिळणार आहे, 200मध्ये. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे असं फॅन्सी सिल्कमध्ये, असं फॅन्सीमध्ये पण मिळेल या पद्धतीचं फॅन्सी सिल्क, हे फॅन्सी कलेक्शन. यानंतरचं तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे बघा, हे असा बॉक्स कॅटलॉग पीसमध्ये पण मिळेल. आपल्याकडे कॅटलॉग पीस 200पासून कॅटलॉग पीस आहे. या पद्धतीचं कलर चार्ट मिळेल. हे कॅटलॉग पीसमध्ये एकदम सॉफ्ट कपडा येईल त्याचा, असा त्याच्यात कलर वगैरे येतील असे. हे कमी रेंज आहे, फक्त 250ला. हा, हे 250मध्ये मिळणार आहे तुम्हाला अशा टाईपचं. यानंतर जर तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे, बघू शकता साऊथ सिल्कमध्ये येईल. हे पूर्ण असा डिझाईन भरलेले डिझाईन येईल पूर्ण. हे बघा, असं कॉन्ट्रास्ट पदर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल. यातली कलर चार्ट बघायला गेलं तर असे कलर चार्ट पण येतील, हे असे कलर येतील यातले. हे कलर हे ॲक्च्युली 600-700 रुपये मार्केट प्राईस आहे. हे आपल्याकडे होलसेल मॅन्युफॅक्चरमध्ये फक्त 399 म्हणजे 399मध्ये मिळणार आहे, 399मध्ये. यानंतरचं साऊथ सिल्कमध्ये बघू शकता, हे बघ नवीन पॅटर्न आहे, हे गंगा सिल्क म्हणून आयटम येतो नवीन. हे बघ एकदम भरलेला आहे त्याचा, हे असा भरलेला पूर्ण ब्लाऊज येईल, रॉकेटचा ब्लाऊज, रॉकेटचा हे. हे फक्त 450मध्ये मिळणार आहे तुम्हाला. हे फक्त 450मध्ये मिळणार गंगा सिल्क. यातली कलर चार्ट पण बघू शकता, असे कलर चार्ट आहेत यातले. हे कलर चार्ट, असे कलर चार्ट पण येतील यात. सॉफ्ट सिल्कमध्ये, साऊथ लुकमध्ये, हे साऊथ सिल्क हे साऊथ सिल्कमध्ये पण कलर चार्ट एकदम रिच येणार आहे. या पद्धतीचं कलर चार्ट पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येईल. हे अशा पद्धतीचे कलर चार्ट मिळतील. हे बघा, त्याचे पण कलर चार्ट आहेत, असे कलर चार्ट. यानंतर तर असं मिळणार तुम्हाला नवीन आले मुनिया पैठणी. हे बघा, मटेरियल पण बघा, एकदम सॉफ्ट मटेरियल मिळणार आहे. हे असं सॉफ्ट मटेरियल, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. हे मुनिया पैठणीमध्ये याचे पण कलर चार्ट येतील, अशा पद्धतीचे कलर चार्ट.
याची काय प्राइस आहे?
याची फक्त 450 होईल, फक्त 450ला. 700-800 रुपयाची मार्केट प्राईस आहे, ते आपल्या फक्त मॅन्युफॅक्चरमध्ये 450मध्ये मिळणार आहे तुम्हाला. हे मुनिया पॅटर्न. यानंतर हे टसर सिल्क म्हणून नवीन आयटम येतोय असा पॅटर्न. हे बघा, हे फक्त एकदम सॉफ्ट 299ला, 299 रुपयामध्ये मिळणार आहे तुम्हाला. हे 299मध्ये या पद्धतीचं कलेक्शन. हे 299 कलर चार्ट येतील अशा पद्धतीचे हे कलर चार्ट. यानंतर तुम्हाला मिळणार आहे सॉफ्ट सिल्कमध्ये, या पद्धतीचं सॉफ्ट सिल्क पण मिळणार आहे मुनिया पैठणीमध्ये. बघा, हे ऑल ओव्हर कॉपर प्रिंटमध्ये येईल, गोंडा पदर भरलेला गोंडा पदर येणार आहे.
हे कितीला आहे?
हे फक्त 990मध्ये, जे 1200-1300 रुपये मार्केट प्राईस आपल्या फक्त 990मध्ये मिळणार आहे. हे सॉफ्ट सिल्कमध्ये मुनिया बॉर्डर, अशा पद्धतीचे कलर चार्ट पण येतील त्याच्यामध्ये, एकदम सॉफ्ट वाटणार आहे. हे बघा, हे एकदम सॉफ्ट मटेरियल येईल या पद्धतीचा. हे कलर चार्ट त्यातले असे कलर चार्ट येतील. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे बघा, सिको सिल्क म्हणून पॅटर्न आहे, ह्यो पण मस्त मिळणार आहे. हे सिको सिल्क, याची कलर चार्ट बघा, या पद्धतीचे कलर चार्ट आहेत.
प्लेन कलर आहे का डायरेक्ट?
एकदम प्लेन कलरमध्ये असा कॉन्ट्रास्ट पदर दिलेला आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे असा गोंडा पदरमध्ये, हे असा सॉफ्ट सिल्कमध्ये.
हा ब्लाऊज पीस.
हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट ब्लाऊजमध्ये ऑल ओव्हर बुट्टी येते असे या पद्धतीचं. यानंतरचं एक तुम्हाला मिळणार आहे लिलन सिल्कमध्ये. हे लिलन नवीन आलेला तर पॅटर्न आहे लिलन सिल्कमध्ये बघा, ह्यो पण पॅटर्न पेस्टल कलरमध्ये येईल. या पद्धतीचं पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येते, असे कलर चार्ट येतील यातली. सॉफ्ट सिल्कमध्ये बघा या पद्धतीचं एकदम सॉफ्ट मटेरियल येईल या पद्धतीचं,
एकदम सिल्क.
एकदम सिल्कीमध्ये सॉफ्टमध्ये. ॲक्च्युली 1200-1300 रुपये मार्केट प्राईस आहे. आपलं स्वतःचं होलसेल दुकान शॉप असल्यामुळं हे फक्त 599, 599 रुपयाला मिळणार आहे तुम्हाला. याची कलर चार्ट बघा, अशी कलर चार्ट येतील यातले 599ला. बरेच दिवस झाला आपल्या दादाला काही वेळ मिळत नव्हता, त्या हिशोबाने आपण दादाला आता शेवटी एक ब्लॉग बनवलेलाच आहे. तर आपल्याकडे फॅन्सी डिझायनर घागरा लेहंगा सर्व प्रकारचं कलेक्शन आहे. आणि माझ्याकडे तुम्हाला तर माहितीच आहे 35 म्हणजे मात्र 35 रुपयापासून साडी आहे. आणि लेहंगा घेतला तर 999 म्हणजे 999 रुपयापासून आहे. आणि पूर्ण कलेक्शन जर बघायचं असेल तर शॉपमध्ये एक वेळ अवश्य विजिट द्या. आणि दादाच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू.
तर गाईज फायनली शॉपिंग केली, म्हणजे एक साडी न्यायला आलो होतो पण 4 साड्या घेतल्यात. बायकांचा हट्ट, बाकी काही नाही. कारण उरणमध्ये साड्यांची दुकानं भरपूर आहेत, तरी पण आम्ही इथे आलो भिवंडीमध्ये न्यू टेक्सटाईल मार्केट या शॉपमध्ये, कारण इथे 35 रुपयापासून ऑफर आहे आणि व्हरायटी पण चांगली आहे आणि पाहिजे तशा साड्या आहेत. ऑफर वगैरे भरपूर आहे आणि आम्हाला आवडल्या आणि आम्ही साड्या घेतल्या पण. तर तुम्ही साड्या नक्की घ्या. तर फायनली काय आता आम्ही घरी पोहोचलो आहोत साड्या घेऊन. काय काय बोलतात याला? याला काय बोलतात? याला बोलतो खुबा बोलतात, देव जाणं. असू दे. काय आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला एकदा नक्की सांगा. आणि काय आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. Bye bye.